ताज्या बातम्या पाहण्यासाठी महासंग्राम मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पहा काय म्हणाले मनोज जरांगे पाटील. नमस्कार मित्रांनो, महासंग्राम मराठी यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे स्वागत. राज्यात मराठा समाजाला कुणबी नोंदीच्या आधारे सरसकट आरक्षण द्यावे यासाठी मनोज जरांगे पाटील आक्रमक आहेत. मात्र ओबीसी नेत्यांनी आंदोलन केल्यानंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसींवर अन्याय होणार नाही असे वक्तव्य केले. त्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी थेट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना काय म्हणाले पहा.
बैठकीत ओबीसी नेत्यांसोबत सकारात्मक चर्चा झाली. तसेच मराठा समाजाला आरक्षण देताना ओबीसी समाजावर अन्याय होणार नाही. काही विषय सर्वपक्षीय बैठकीत मांडले जाणार. सर्वांना न्याय मिळावा हीच सरकारची भूमिका आहे, असं एकनाथ शिंदे म्हणाले. मुख्यमंत्री.
आता सरकारची काय भूमिका आहे, मुख्यमंत्री शिंदे साहेबांची काय भूमिका आहे, यापेक्षा कायदा काय सांगतो हे अत्यंत आता महत्त्वाचं आहे. कारण तुम्ही किती खोटे बोलला, किती मनधरणी करण्याचा प्रयत्न केला तरी हे शेवटी कायद्याची बाजू वरचढ राहणार. मग कायदा काय सांगतो हे सरकारला बघणं आता गरजेचं आहे. खरं बोलणं खूप गरजेचं आहे. सडेतोड भूमिका सरकारनं, देवेंद्र फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, शंभूराज देसाई साहेबांनी, सामंत साहेबांनी घेतल्याशिवाय आता पर्याय नाही. कायदा काय म्हणतोय? मराठवाड्यातला मराठा समाज हा कुणबी. हैदराबाद गॅजेट सांगतंय, त्या सरकारी नोंदी आहेत. त्याचं रेकॉर्ड आहे, रेकॉर्ड तपासलं जात नाही, ते आधी तपासायला तातडीने तात्काळ सुरुवात करा, हे मुख्यमंत्र्यांना आणि गृहमंत्र्यांना मी जाहीरपणानं सांगतो तुम्हाला याच प्रेसच्या माध्यमातून. आज मी जे मुद्दे तुम्हाला सांगतोय हे अत्यंत सरकारसाठी महत्वाचे आहेत, माझ्या समाजासाठी महत्वाचे आहेत आणि माझ्या आंदोलनासाठी महत्वाचे आहेत. बाकीच्यासाठी महत्वाचे आहेत का नाहीत त्यांच्यासाठी हे मुद्दे काय त्यांच्याशी आम्हाला नाही देणं घेणं. परंतु आजचं जे मी सांगतोय ही विनंती करून या प्रेसच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना विशेष करून सांगतो की गावागावासह तालुक्या तालुक्यासह या नोंदी आहेत हैदराबाद संस्थांच्या आणि ह्या सरकारी नोंदी आहेत. या देशात आणि या राज्यात कोणाच्याही सरकारी नोंदी नाही आहेत तरी त्यांना आरक्षण आहे. मराठ्यांना आरक्षण सरकारी नोंदी आहेत ते देणं या 13 तारखेच्या आत बंधनकारक, ही शब्द मी सरकारसाठी वापरतोय, तुम्हाला बंधनकारक. तुम्ही जे खोटं आहे, जे बोगस आहे ते दिलं आणि जे सत्य आहे ते दिलं नाही. त्यामुळे तुम्हाला माझे हात जोडून विनंती या प्रेसच्या माध्यमातून आपण खूपच स्पष्टपणानं सरकार म्हणून बोलणं आता गरजेचं आहे. सरकारी नोंदी मराठवाड्यातल्या मराठ्यांच्या ते घेणं गरजेचं आहे. सातारा संस्थांच्या ज्या नोंदी आहेत त्या सरकारी आहेत, त्याही घेणं गरजेचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठ्यांना ते कामाला येते. ब्रिटिशकालीन बॉम्बे गॅजेट हे हेही घेणं सरकारला गरजेचं आहे. म्हणजे तिकडचा सगळा प्रदेश ह्या आरक्षणाच्या खाली येतो. ह्या सरकारी नोंदी आहेत, ह्या नाही ना करू शकत तुम्ही. कोणी आडवा आला तरी पण, कोणी आंदोलन केलं म्हणून सरकारी नोंदी जर तुम्ही थांबवणार असाल तर सरकारच अस्तित्वात आहे का नाही याचा विचार महाराष्ट्रासह देशातल्या जनतेला विचार करावा लागणार.
मराठा समाजाला आरक्षण मिळावे यासाठी लढणारे मनोज जरांगे पाटील यांनी राज्य सरकारला कुणबी नोंदीचे जुने संदर्भ सांगितलेले आहेत. त्यामुळे सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतं नक्की कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास शेअर करा. धन्यवाद. आपण जर हा व्हिडिओ यूट्यूबवर पाहत असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर पाहत असाल तर चॅनलच्या पेजला फॉलो करायला विसरू नका.